आम- नवी मुंबईमध्ये आपण बघत असाल की मागील दोन वर्षापासून, दोन त्या सव्वा दोन वर्षापासून माननीय पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे साहेब यांनी पदभार घेतल्यापासून अंमली पदार्थ तसेच गुटखे याच्याविषयी मोहीम उपकार तीव्र केलेली आहे. त्याच कारवाईच्या अनुषंगाने आमच्या अंमली पदार्थ विरोधी कक्षाचे प्रभारी अधिकारी श्री निगडे संदीप निगडे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना व त्यांच्या टीमला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की टेम्पो क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस सी बी एकोणसाठ एकतीस हा कामोठ्याकडे हायवेने येत आहे आणि त्याच्यात अवैध गुटखा आहे. त्या अनुषंगाने एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी सदर ठिकाणी छापा टाकला. हायवेवर सदर टेम्पो मिळून आला. तिच्यात गुटखा व टेम्पोचा माल मिळून बावीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा अवै बेकायदेशीर गुटखा मिळून आला. सदर इसमावर कामोठे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला, त्यास अटक केली. त्याचे नाव फरहान शेख असे आहे. त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली, त्याचा पोलीस कस्टडी रिमांड घेतला. त्या दरम्यान त्याला पुन्हा विचारपूस केल्यावर त्याने भिवंडीमध्ये एका ठिकाणी त्याला तो टेम्पो माल मिळाला होता, तो ट्रकमधून अनलोड करून ते देतात असं सांगितलं होतं. त्या पॉईंटवरची माहिती काढून त्या ठिकाणी छापा टाकला. आमचे जवळपास चार अधिकारी आणि वीस अंमलदार असे पथक आम्ही पाठवले. त्या ठिकाणी आम्हाला सदर आरोपीच्या सांगितल्याप्रमाणे चार आयशर टेम्पो मोठे ट्रक त्या ठिकाणी कंटेनर मिळून आले.
कंटेनर
सदर कंटेनरमध्ये एकूण दोन कोटी बहात्तर लाखाचा गुटखा मिळाला. त्यात वाहनांची किंमत एक कोटीच्या जवळपास आहे, म्हणजे एक कोटीच्या दीड कोटीच्या वर गुटख्याची किंमत आहे, हां, असे मिळून आलेले आहे.
नाही, गुटख्याचे दोन कोटी बहात्तर लाख.
सदर गुटखा मोठ्या प्रमाणात ताब्यात घेतलेला आहे. हा गुटखा मुंबई, नवी मुंबई, ठाणे अशा मोठ्या शहरात विक्री होण्याकरता आलेला होता आणि कॉलेज किंवा तरुण वर्गांपर्यंत हा गुटखा पोहोचू नये म्हणून आम्ही तो पहिलेच ताब्यात घेतला आणि अटक के जप्त केलेला आहे. त्यातील तीन ड्रायव्हर त्या ठिकाणी मिळून आले. जितेंद्र वसुनिया, भूपेंद्र राजेंद्र सिंह आणि भवर खेमराज सिंह हे एम पी मधले तीन ड्रायव्हर मिळून आले. एका वाहनाचा ड्रायव्हर ऑलरेडी तिथून गाडी लावून गेलेला होता, पण त्याची गाडी सुद्धा आपण ताब्यात घेतलेली आहे. आता ही चारही वाहनं ज्या ठिकाणाहून आलेले होते त्याबाबत आपण सखोल तपास करत आहे. सर्व पोलीस आरोपींना अटक करून त्यांची पोलीस कस्टडी रिमांड घेतलेला आहे आणि तपासात ज्या ठिकाणून त्यांनी हा बेकायदेशीर गुटखा बनवलेला आहे, ज्या ठिकाणी ते विक्री करत होते शहरांमध्ये, ते सर्व माहिती काढून जे जे निष्पन्न होतील ते सर्व आरोपी आम्ही अटक करणार आहोत.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.